शेतकरी मित्रांनो, मी Arkan Fakirawale आपले एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी म्हणजे मित्रांनो मित्रांनो PM Kisan योजनाचे वीसव्या हप्त्याची ज्या शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती मित्रांनो, ते प्रतीक्षा आता संपली आहे. कारण की मित्रांनो, PM Kisan योजनेत आता शेतकऱ्यांना वीसवा हप्ता दिला जाणार आहे आणि मित्रांनो, त्याची जी तारीख आहे ते फिक्स झालेली आहे. मित्रांनो, PM Kisan सन्मान निधी योजनेत उन्नीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पच्चीस रोजी देण्यात आला आहे. मित्रांनो, यामध्ये नऊ पॉईंट आठ कोटी शेतकऱ्यांना लाभ मिळाला आहे. मित्रांनो, PM किसानचा जे वीसवा हप्ता आहे ते जून महिन्यात दिला जाणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.